आणि आता समस्त लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही अजूनही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर चिंता करू नका, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत तुमचा फॉर्म भरू शकता. राज्यभरातील महिलांना त्यामुळे मोठा दिलासा मिळतोय. इतकंच नाही तर सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना 3 महिन्याचे एकूण 4500 रुपये देखील मिळणार आहेत. त्यामुळे फॉर्म न भरलेल्या बहिणींसाठी आता महिन्याभराची मुदतवाढ देण्यात आली आहे. मुदतवाढ दिल्यामुळे अर्थातच एक मोठा उत्साह महिलांमध्ये आहे. ज्या महिला फॉर्म भरू शकलेल्या नाहीत अशा सर्व महिला 30 सप्टेंबरपर्यंत आपले अर्ज दाखल करू शकतात. त्यांना 4500 थेट खात्यात जमा होतील.